नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या सहजीवन सुगंध 2023 या वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन नुकतंच मान्यवरांच्या हस्ते पार. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आणि प्रश्नमंजुषा स्पर्धेत ज्ञानदीप भडगावचं उज्ज्वल यश. श्री समर्थकृपा विद्यालयात विज्ञान प्रदर्शन संपन्न आणि गॅसधारकाने EKYC करणे बंधनकारक. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेचे श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे आयोजित करण्यात आलेल्या सहजीवन सुगंध 2023 या वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन नुकतंच मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाला संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, प्रशाला समितीचे चेअरमन राजेशभाई बुटाला, संचालक शेलार बेहरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे चेअरमन पंकजभाई शहा, प्रायमरीचे चेअरमन संजयजी मोदी, डॉक्टर उपेंद्र तलाठी, समन्वयक गरुड सर, न्यूज 18 लोकमतचे अँकर आणि प्रशालेची माजी विद्यार्थिनी श्वेता वडके, संचालक अलकाताई बुटाला, प्रशाला समितीच्या कार्यकारी अधिकारी पूजा बुटाला, सजिली बुटाला, माधवी बुटाला, IT विभागाचे समन्वयक सचिन भोसले, मिलिंद तलाठी, डॉक्टर वेद तलाठी, संगीता तलाठी आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम सादर करून आपले कौशल्य दाखवले. यावेळी प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या शाळेचा माजी विद्यार्थी असताना या गॅदरिंगच्या सहजीवन सुगंधचा प्रमुख अतिथी म्हणून मला बोलवल्याबद्दल मी पहिले संस्थेचे आभार मानतो. या शाळेने भरपूर काय काय दिलं, जसं श्वेताला आठवणी आहे की इथं गॅदरिंग व्हायचं, आमच्या काळात गॅदरिंग नव्हतं. माझ्या आठवणी थोड्या वेगळ्या आहेत. ते गेट दिसतंय, तिथं मी पितांबरे सर आणि इनामदार सरांच्या शेकडो हातावरती छड्या खाल्लेल्या आहेत. आणि हे आंब्याचं झाड दिसतंय, ह्याच्या खाली वर्षातले 365 पैकी 200 दिवस तरी अंगठे धरून उभा केलेलं असायचं मला. आणि एवढं करून सुद्धा मला चांगलं शिक्षण मिळालं, तुम्हालाही चांगलं शिक्षण मिळेल.
शिक्षण, परीक्षा ह्या सगळ्या त्रासातून किंवा ह्या सगळ्या व्यापातून तुम्हाला 3च दिवस हे जल्लोष करायला मिळतात हे मला माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला या कार्यक्रमाला आणि तुमच्या पुढील वाटचालीला, भविष्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं श्वेताने सांगितलं की 5वी ते 10वी या वेळी ज्या ज्या वेळी मी गॅदरिंगमध्ये भाग घेतला ती प्रत्येक आठवण आज आनंद म्हणून मला नेहमीच आठवते आणि ही आठवण तुम्हाला देखील कायमस्वरूपी आठवत राहावी म्हणून हा कार्यक्रम लवकर चालू होणं गरजेचं आहे. त्यामुळे माझं भाषण आटोपतं घेतो. आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व सहजीवन शिक्षण संस्थेचे जे स्नेही आहेत, जे पालक आहेत, त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. त्यांना देखील लाख लाख धन्यवाद देतो. आपल्या कार्यक्रमानिमित्त पुन्हा एकदा आपल्या प्रशालेच्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भडगाव येथील ज्ञानदीप विद्या मंदिर माध्यमिक विभाग या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन व प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये यश संपादन केलंय. इयत्ता 9वी ते 12वीच्या गटातून अनन्या हिरेमठ आणि रुद्रा कदम यांच्या ऑटोमॅटिक ड्रेनेज सिस्टीम या विज्ञान प्रतिकृतीला तालुका स्तरावर उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त झाला आहे. तसेच तालुकास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत अनन्या हिरेमठ आणि चैतन्या मोहिते यांचा तृतीय क्रमांक आलाय. या विद्यार्थिनींना विनोद टेंबे, रागिणी जामकर, संदेश जाधव आणि सर्व विज्ञान शिक्षक आणि मार्गदर्शक केलंय. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त पेराज जोयसर, दीपक लड्डा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज CBSE Veral येथे दिनांक 11 आणि 14 डिसेंबर 2023 रोजी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी खवटी हायस्कूलचे मुख्याध्यापक Vijay Mali, Ayesha Nadkar, SM English school, Vaibhav Nandiskar Rotary school, Musa Simran आणि सना देशमुख, MIB Hajwani school उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भौतिकशास्त्रज्ञ CV Raman यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. विज्ञान प्रदर्शनामध्ये प्ले ग्रुप ते 11वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी विज्ञानविषयक विविध प्रकारच्या प्रतिकृती तयार केल्या होत्या. यामध्ये टाकाऊतून टिकाऊ, वेळेची बचत, नैसर्गिक आणि आधुनिक शेती, प्रगत तंत्रज्ञान, वाहतुकीची साधनं आणि दळणवळण इत्यादी विषयांवर आपले कौशल्य आणि आवड दाखवत आपल्या प्रतिकृतीचं उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आलं. यावेळी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सरकारी आदेशानुसार प्रत्येक गॅसधारकानं EKYC करणं बंधनकारक आहे. HP गॅसधारकांनी HP Budala gas service, Chhatrapati Shivajinagar किंवा शिवतर रोड गोडाऊन येथे सायंकाळी 3:15 ते 5:15 या वेळेमध्ये येऊन खेड शहरातील ग्राहकांनी EKYC करून घेणं. सकाळी बाहेर गावातील ग्राहकांची गर्दी असते हे लक्षात घेता खेड शहरातील ग्राहकांना संध्याकाळची वेळ देण्यात आली आहे. येताना ग्राहक कार्ड आणि आधार कार्ड झेरॉक्स आणावं. अधिक माहितीसाठी HP Butala gas dealer Khed 8421504324, 8767901342 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. खेड येथील रहिवासी उपेंद्र घोडे यांनी खेड महावितरणचे कर्मचारी आणि ठेकेदार यांच्या विरोधात महावितरण कार्यालयाच्या बाहेर उपोषण सुरू केलंय. उपेंद्र घोडे यांच्या दुकानाच्या मीटरची वायर ठेकेदारानं घराच्या मीटरला लावली. यांच्यावर कारवाई करा असं सांगूनही महावितरणकडून कारवाई केली जात नाही म्हणून उपोषणाला बसल्याचं मत उपेंद्र घोडे यांनी व्यक्त केलंय.
माझ्या दुकानाच्या कमर्शियल मीटरची वायर माझ्या घराच्या मीटरला ज्या ठेकेदाराच्या माणसाने लावली त्या ठेकेदाराच्या विरोधात मी हे उपोषण करतोय. तर ठेकेदाराने कशी लावली, काय लावली मी अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. ओके, मग ह्या ठेकेदारांवर कारवाई करा आणि <clears throat> ही कारवाई जी काय करायला मी सांगितलेली आहे तर ती मुद्दाम त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तर ते कृपा करून MSEBला अजूनही माझं म्हणणं आहे की त्यावरती कारवाई करा. पण शेवटी काल संध्याकाळी, उद्या म्हणजे आज मी उपोषणाला बसणार, तर त्यांनी काल संध्याकाळी काळी एमर्जन्सी मीटर शिफ्ट केला. परंतु जो मीटर शिफ्ट केलेला आहे तो अशा ठिकाणी केला आहे की जेणेकरून पावसाचं पाणी त्याच्यावरती सांडेल, पडेल अशा ठिकाणी तो मीटर शिफ्ट केलेला आहे. मी त्यांना सांगितलं की हे चुकीच्या पद्धतीने करताय, तर ते म्हणाले तुम्ही आमच्यामध्ये येऊ नका, नाहीतर तुमच्यावरती 353 सारखा गुन्हा दाखल होईल. त्यामुळे मी त्यांना कुठेही काही अडथळे केलेले नाही आहेत.
खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय येथे नशामुक्ती अभियानाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे, खेड येथील सर्व पत्रकार बंधू आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
दिनांक 16 आणि 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत पाटणे लॉन येथे हॅप्पीनेस एवं मेडिटेशन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी motivation speech professor Omkar Chand मार्गदर्शन करणार आहेत. तरी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.